तर मला भरपूर कमेंट येत आहेत की तुम्ही प्रॉपर कटोरीचं जे माप आहे तर ते कसं काढता किंवा काय अशी ट्रिक आहे जी तुम्ही वापरता ज्यामुळे तुमचं जे कटोरी आहे एकदम परफेक्ट बसतं. तर भरपूर मला कमेंट येत आहेत की प्रॉपर कटोरी कशी काढायची किंवा कटोरीचं जे माप आहे आपल्याला कसं काढायचं असतं, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता काही जे ब्लाऊज आहे तर ते ज्यावेळी आपण कस्टमरचे घेतो किंवा आपण स्वतःचे ब्लाऊज शिवतो तर त्यावेळी आपण काय करतो की मापाच्या ब्लाऊजवरून कटोरीचं आपण माप टाकत असतो. पण काय होतं की एखाद्या कस्टमरचं आपल्याला अंगावरची मापं घेऊन ब्लाऊज स्टिच करायचं असतं, तर त्यावेळी मग आपल्याला कळत नाही की कटोरी त्यांना किती आपल्याला टाकायची असते. तर त्यावेळी आपलं थोडंसं कुठंतरी कन्फ्युजन होतं की कटोरीचं आता माप यांना कसं आपल्याला काढायचं आहे. सो हे बघू शकता, पहिल्यांदा हे आता मी तुम्हाला ब्लाऊज जे आहे तर ते घालून दाखवलं होतं, तर एकदम हे परफेक्ट ब्लाऊज जे आहे अंगामध्ये बसतं. तर आता आपण अंगावरून माप घेऊन कटोरीचं माप कसं काढायचं आहे तर ते बघूयात. कारण काय होतं की शोल्डर, छाती, कमर आपण प्रत्येक माप जे आहे आपण टाकू शकतो, पण कटोरी आपण मोजू शकत नाही. त्यामुळे आपल्याला इथं काय करायचं आहे की छातीचा सहावा भाग आपण इथं काढायचा आहे. तर ती कोणतीही साईज असो, लहान साईज असो वा मोठी साईज असो, आपल्याला इथं काय करायचं आहे की आता फॉर एक्झाम्पल तुम्ही इथं बघू शकता, मी इथं 28 माप घेतलेलं आहे. तर 28चा आपल्याला सहावा भाग इथं काढायचा आहे, म्हणजे 28 भागिले 6 आपण इथं असं माप जे आहे तर ते काढायचं आहे. आता जर तुम्ही 28 म्हणजे एकदम कमी साईजचं जर तुम्ही माप घेत असाल तर त्यावेळी आपल्याला लक्षात येत नाही की यांना कटोरीचं जे माप आहे तर ते किती घ्यायचं आहे. तर आता हे बघा, 28 भागिले 6 आपण इथं करायचं आहे. जे माप येईल ते आपलं कटोरीचं जे माप आहे तर ते एकदम परफेक्ट माप निघतं. तर तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा हे करू शकता. तर आता प्रत्येक मी मेजरमेंट जे आहे तुम्हाला इथं सांगणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला कटोरीचं जे माप आहे तर ते काढायचं असतं. तर याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, katori blouse चार्ट. तुम्ही आता बघितला नसेल तर तो बघा, मी लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्यामध्ये डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला जी कटोरी आहे प्रत्येक साईजनुसार तर ती काढायची आहे. तर आपल्याला जास्त काही इथं मेजरमेंट घ्यायची गरज नाही. जर तुम्ही अंगावरचं माप घेत असाल तर कटोरी जी आहे आपल्याला त्याचा सहावा भाग फक्त आपल्याला काढायचा आहे. छाती भागिले 6 आपल्याला असं करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे उत्तर येतं तर ते आपल्या कटोरीचं माप असतं. आता हे फॉर एक्झाम्पल तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला 30 साईज काढायचं असेल कटोरीचं माप तर 30 भागिले 6 करायचं आहे. 32 काढायचं असेल तर 32 भागिले 6 करायचं आहे. त्याच्यानंतर 34 काढायचं असेल तर 34 भागिले 6 करायचं आहे. 36 जर काढायचं असेल तर 36 भागिले 6 करायचं आहे. आता माझं जे मेजरमेंट आहे तर ते 38 साईज आहे. 38ला जो मेजरमेंट आपला येतो तर 38 भागिले 6 केल्यानंतर 6.3 हे आपलं उत्तर येतं. तर मी कटोरी जी आहे तर ती 6 घेतो किंवा 6.25 वरती सुद्धा घेतो, एकदम परफेक्ट बसते कटोरी. तर या ट्रिकनुसार तुम्ही कोणत्याही साईजचं अगदी इझिली कटोरीचं जे माप आहे तर ते काढू शकता. तर मला भरपूर कमेंट येत होत्या की तुम्ही याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवा की तुम्ही जे माप घेता, 6 माप घेता, 6.5 घेता किंवा 5 घेता, 5.5 घेता, हे माप तुम्ही कशावरून घेता? तर याच्यावरती मला भरपूर कमेंट येत होत्या. सो मी आजचा जो व्हिडिओ आहे तर तो कमेंटवरती असणार आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी कोणत्याही साईजचं 40, 42, 48पर्यंत जे आहे भागिले 6 करून तुम्ही तुमच्या जे आहे कटोरीचं माप काढू शकता. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ही जी ट्रिक मी आता तुम्हाला सांगितलेली आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा. जर एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला अंगावरून माप घेऊन शिवायचं असेल आणि कटोरीचं माप माहिती नसेल तर तुम्ही या पद्धतीने जे आहे ट्रिक जी आहे तर ती वापरू शकता. प्रॉपर आपलं कटोरीचं माप निघतं त्याच्यामध्ये. आणि शिवून मला नंतर मला कमेंट करा की तुमचं जे ब्लाऊज आहे तुम्हाला फिटिंगला कसं बसलं, आणि काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात येते तुमच्याकडे येईल. Thank you.